तर हाय सर्वांना, स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आत्ताच आले मी आणि तुम्हाला सांगू का, मी प्रांजलला सोडवायला गेले आणि अं, तसंच अं, एक काम करायला गेले माझं महत्त्वाचं. तर बायकांना आवड असते सोनं खरेदी करा किंवा अं, जास्त अजून आपल्याकडे काही जास्त असलं पाहिजे किंवा एखादं गळ्यातलं म्हणा, ते कसं वेगळ्या पद्धतीतलं डिझाईन करता येते. तर ना मी तुम्हाला खरं सांगू का, मी एखादे रील्स बघितले ना, मला तेव्हा म्हणजे त्या बाईचं मला गळ्यातल्याची डिझाईन आवडली, मी ते लगेच स्क्रीनशॉट काढते. भलंही माझं गाठणं हो अगर न हो, पण मी स्क्रीनशॉट काढते. तर असंच मी माझं मिनी गंठन जे होतं माझं, तर त्यात अं, वेगळी डिझाईन केली, एकदम छान केली. आणि मी ती डिझाईन कुणाची बघितली होती तुम्हाला खरं सांगू का, आहे की एक म्हणजे यूट्यूब स्टारच आहे, यूट्यूब स्टारच म्हणता येईल, कारण त्यांचे व्ह्यू जरा जास्त जास्त जाते, पण भांडणाचे थोडेसे भांडणाचे व्हिडिओ असते आणि अं, थोडेसे अं, हे पण असते, हसायचे पण असते. तर मी त्यांचं बघून अं, गळ्याची डिझाईन केलेली आहे. तर अं, आता ना मी ना मोठ्या गळ्यातलीची पण करणार, मोठं गंठण आहे ना त्याचं पण जरा वेगळं करणार. मला ना वेगवेगळं घालायला म्हणजे अं, एक डिझाईनचं नाही आवडत गळ्यातलं मला, कारण की कसं पुरी अशा वडत्यात, प्रिशा वडती आणि सहा महिनेच त्याची दोऱ्याची गॅरंटी असते. आता वडलं आणि ही कशी नाजूक नाजूक मणी असते ना, त्याच्यामुळे हरवले कुठे काय झाले म्हणून त्याची जास्त भीती वाट भीती वाटते. तर चला तुम्हाला एक डिझाईन दाखवते मी किती भारी केले. तर अं, प्रिशा मस्त खात बसली कुरकुरे, कुरकुरे खात बसली आणि प्रांजल गेली शाळेत आणि आई गेल्या त्या घरी. चला तुम्हाला निवांत तिकडे दाखवते डिझाईन. आ ताईकडे गेले, बरोबर ताईकडे गेले. चला निवांत, आता मी ना लय थकले बरं का, तुम्हाला काय सांगू, कारण आता मला प्रांजल प्रिशाला घेऊन जावं लागते श- शाळेत प्रांजलला सोडवायला. तर त्याचं मागचं कारण पण लय मोठं आहे. तर चला ते कारण तुम्हाला लवकरच सांगा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मी ना नगरची प्रसिद्ध अशी भेळ आणली, ते बघा ही भेळ नगरची, तिथे मुंबईला भेटतच नाही, पण मला एका दुकानात भेटली म्हणून मी आणली. तुम्हाला सांगू का, तीस रुपयाची भेळ एवढी एवढी, आणि नगरला दहा रुपयाला तर दहा रुपयात एवढं मोठं फरसाण भेटतंय. तर चला खाते आणि तुम्हाला डिझाईन दाखवते. आणि मी एक गंमत करणार आहे.
मम्मी.
ओ मी दही पण आणले. कुठे गेलं पिशू दही?
आ आ
दही दही मी आज ना बेसन पीठ, गव्हाचं पीठ ते मिक्स करून हे करणार आहे पराठा. तर चला तुम्हाला आता गळ्यातलं डिझाईन दाखवते. इकडे बसते निवांत. तर गळ्यात काही नाही तर कसं दिसतंय, मोकळा गळा दिसतोय. तर असं म्हणतात असं गळ्यातलं डायरेक्ट काढू नये, ठेवलं पाहिजे काहीतरी, पण गाठायचं म्हटल्यावरती काय करायचं ना. तर चला डोळे बंद करा सर्वांनी. लय भारी पण नाही गाठलं, पण हे केले माझ्या आवडीचं, जसं you screenshot काढला होता ना तसं हे केले. बघू शकता छान गाठले का?
मम्मी.
आ दे, thank you thank you Babu. Patient मला दिले. तर हे बघा तीन पदरी गाठले. तर ना इकडं तीन तीनच्या पेट्या केल्यात, तीन तीनचं पेट्या केल्यात आणि इकडं सर्व म्हणजे तीन तीनचे आहेत. सॉरी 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 इकडे चार पेट्याचं आहे, इथे चार पेट्या, इथे तीन पेट्या, इथे तीन पेट्या, असं हे मस्तपैकी आपलं गळ्यातलं झालेलं आहे एकदम मस्त. आणि ना पहिली डिझाईन छान होती, ही डिझाईन छान आहे, मला नक्की सांगा. घातल्यावर पण छान दिसते.
मम्मी.
कसं दिसते? पूर्ण नाही घालत नाही, बघा छान दिसते ना. हे साडीवर पण छान दिसन आणि आपल्या ड्रेसवरती पण असं मस्त दिसतंय, छान दिसतंय. मी नाही व्हिडिओत बघितलं होतं म्हणून मला ही डिझाईन खूप आवडली होती. आणि मिस्टरांना सांगितलं नाही, ते नुसते मला म्हणते नुसते मनी म्हणजे जे गाठणार आहेत ना ते मनी कुठं काय करतील किंवा तुझं लक्ष नाही राहायचं, तू व्हिडिओच्या कॅमेऱ्यात असशील तर मनी एक गायब करतील असं म्हटले, म्हणून त्यांची परवानगी नव्हती गाठायची. पण आज कसं घरी कोण नव्हतं आणि चावी माझ्याकडे होती, हे कामाला गेलते आणि आई पण त्या घरी जाणार होत्या. तर प्रिशाला घेऊन मी शाळेत प्रांजलला सोडवायला गेले. म्हटलं चला प्रिशाने पण जेवलेली आहे आणि त्याच्यामुळं मी हे घातलंय. ते छान वाटतंय का? हे पूर्ण घालून दाखवते तुम्हाला.
मम्मी.
काय बोलते?
तेती
काय
या डोडो.
टोटो?
हा.
काय कसं बोलतंय काय कॅमेऱ्यासमोर?
हम्म हम्म.
काय बोलतंय होय? काय बोललं हो तुमच्यासोबत?
या आ या.
जा तिकडे जावा जा, लय बडबड नाही करायची लय येडेवानी.
तुम्हाला घालून दाखवते बघा कसं दिसतंय. छान दिसतंय का? मस्त आहे, मला तर आवडलं. आणि ड्रेसवरती बघा, ड्रेसवरती पण असं छान दिसायला लागले, साडीवरती पण एकच नंबर दिसतंय. तर हे म्हणे मी असेच पैसे साठवून साठवून केले होते. तर आधी मी आता सोनं लय महाग झाले बरं का, तर मी कसं थोडेसे काही पैसे असेल माझे किंवा ह्यांनी दिलेले, तर असे पैसे साठवून मी स्वतःसाठी केले. तर आता हे एकूण साठ मणी आहेत बरं का. तर आधी मी तीस मणी केलते, नंतर मी तीस मणी केलते, म्हणजे असे महिना महिन्याने, म्हणजे ह्या महिन्यात तीस, पुढच्या महिन्यात तीस, असे साठ मण्यांचं गळ्यातलं आहे माझं. तर मला ना हो फोन आलाय ना, कंपनीचा आहे बा, कंपनीचा आहे, कंपनीचा.
मम्मा
ती मला सांगते फोन आलाय, तू खाऊ नको आले बाबू तिखट आहे. तर कसं वाटते नक्की सांगा. आणि हे ह्यांना माहिती नसतं माझ्याकडे किती पैसे आहेत, काय आहेत, किती ठेवलेले आहेत. तर असे साठवून आपण सोनं जास्त करायचं. मला ना खरं सांगू का, पहिले सोनं अजिबात आवडत नसायचं आणि मला ना मोबाईल आवडायचे, नवीन नवीन मोबाईल घ्यायला आवडायचे आणि ताई सोनं घ्यायच्या. नंतर मला सोन्याचं महत्त्व कळलं की सोनं किती महत्त्वाचं आहे. आणि नाहीतर मी अशीच बसली असते. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या यूट्यूबचा पगार यायचा, त्यातूनच आम्ही काय केलेलं आहे एक्स वाय झेड. ओ संपलं ना, फेकून द्या. अय्यो तिखट पाणी द्या. तर चला बाय बाय. आता बनवते मी बेसन पोळी आणि त्याच्यासोबत दही आणली, तर लय भारी लागतंय तसं दही आणि बेसन पोळी एकच नंबर. तर चला बाय बाय. कसं वाटली डिझाईन नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.
बाय.
बाय. मा कर मा, फ्लँकीस दे, फ्लँकीस. अशी फ्लँकीस द्यायची असते बघा, ती द्यायना. बाय. माझा मोबाईल दे दे. लाईक करा म्हणा, लाईक करा, लाईक करा. माझी पप्पी घे, पप्पी घे माझी मम्माची. मी मम्मा आहे ना. मा मा.
मा. Mm.
चला बाय बाय.
Mm.
उयो लागलं का?